Techinfo मराठीमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की म्हाडा लॉटरी नाशिक 2024 जी काही नाशिक मंडळासाठी म्हाडाची लॉटरी निघालेली आहे त्याच्या काही महत्त्वाच्या डेट आणि 27 मे नंतर त्या म्हाडा लॉटरीसाठी काही अर्ज करण्यासाठी काही मुदतवाढ झालेली आहे की नाही त्याबद्दलच आपण अपडेट जाणून घेणार आहोत. तर चला आपण बघूया. हे बघा मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की जी काही नाशिक मंडळासाठी म्हाडाची लॉटरी निघालेली आहे त्याच्यासाठी जो काही ॲप्लिकेशन करण्याची ती लास्ट डेट होती ती 2-3 वेळेस चेंज, आतापर्यंत 2-3 वेळेस चेंज झालेली आहे. तर आता आपण फायनल डेट काय होती, स्टार्ट कधी झाले आणि ड्रॉ कधी निघणार आहे त्याबद्दल माहिती जाणून घेऊयात. तर ॲप्लिकेशन स्टार्ट झाले होते ते 11 जानेवारी 2024 आणि त्याची पेमेंटसुद्धा 11 जानेवारीपासूनच चालू झाली होती. त्यानंतर 2-3 वेळेस त्यांनी ते ॲप्लिकेशन एंडची तारीख बदलवली, ऑनलाईन पेमेंटची तारीख चेंज झालेली आहे. आता रिसेंटली ती जी काही ॲप्लिकेशनची लास्ट ॲप्लिकेशन करण्याची जी काही तारीख होती ती होती 25 मे. 25 मे नंतर ऑनलाईन पेमेंटची लास्ट डेट होती ती 27 मे 2024. नंतर RTGS आणि NEFT payment करण्याची ती लास्ट डेट होती तीसुद्धा 27 मे 2024. 27 मे 2024 नंतर काहीही अपडेट आलेले नाही आतापर्यंत. तरी त्यांनी काही ॲप्लिकेशनची डेट काही वाढवलेली नाही आहे आणि ऑनलाईन पेमेंटसाठी सुद्धा डेट एक्सटेंड केलेली नाही आहे. आणि असं वाटतही नाही की आता ते काही ॲप्लिकेशनसाठी काही म्हणजे मुदतवाढ देऊ शकतात. मुदतवाढ देण्याची आता गॅरंटी नाही आहे. तर चला आपण बघूया पुढे ड्राफ्ट लिस्ट आणि फायनल लिस्ट कधी पब्लिश होणार आहे. तर ॲज पर म्हाडा त्यांनी दिलेलं आहे म्हाडाच्या वेबसाईटवर ऑन ड्राफ्ट लिस्ट ही 5 जूनला ती पब्लिश करणार आहे आणि फायनल ॲप्लिकेशन हे 10 जूनला ते पब्लिश करणार आहे. यात थोडेफार एक्सचेंज होऊ शकता, काही नवीन अपडेट येऊ शकते. आणि त्यांनी लॉटरीची ती ड्रॉ डेट आहे ती दिलेली आहे 14 जून 2024ला. आणि ज्या कोणांना लॉटरी लागणार नाही, त्यांना लॉटरी लागणार नाही त्यांच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे रिफंड. रिफंड कधी स्टार्ट होणार आहे? रिफंड हे 27 जूनपासून स्टार्ट होणार आहे. रिफंड हे टप्प्याटप्प्याने मिळतं, ते म्हणजे कुणाला 27ला, कोणाला 28ला, कोणाला 29 जूनला असं मिळेल. असं नाही की ते रिफंड 27 जूनला सुरू झाले म्हणजे प्रत्येकाला 27 जूनला रिफंड मिळेलच. 1-2 दिवस किंवा 8 दिवससुद्धा रिफंड मिळायला लागू शकतात. तर आपण इथे बघितलं ड्राफ्ट लिस्ट कधी पब्लिश होणार आहे, फायनल लिस्ट ड्रॉ कधी निघणार आहे आणि रिफंड कधी स्टार्ट होणार आहे. मित्रांनो बघू, आणि लॉटरीची ड्रॉ डेट आहे त्यात काहीतरी चेंजेस होऊ शकतात, सांगता येत नाही, नवीन अपडेट येऊ शकते. जी काही अपडेट येईल मी तुम्हाला ती ह्या चॅनलवर नक्की कळवेल, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट लवकरात लवकर मिळावी. तुम्हाला चॅनल कधी आवडलं असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी जे काही नवीन अपडेटबद्दल टाकणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. Thank you so much.